ते बरोबर सापडतात.
बरोबर.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा. पांडुरंग विचार करतो ना, अरे हे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
खरे ते.
हा, म्हणजे ते फोर्स केला का तुम्हाला?
नाही.
नाही, उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
हा.
कायच करावं बापा.
हा?
हा. किती होते त्या पोतीचे?
मग तुमचीच लागली तिथे घेत तुला. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जालन्याकडे.
आपलं मंठा तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
हा, मंठ्याकडे येत आहे.
2 वर्ष वाढली.
90
आणि 2 वर्ष.
नाही, 3 वर्ष.
93 वर्षाचे आहेत.
हो. फक्त दात नाही मला तर दिसते.
त्या फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
मला दिसत नाही.
आणि हे?
मग कमी वय.